केला.
घरातली सगळी कामं आवरून आम्ही दुपारच्या 12 वाजता बाहेर जाण्यासाठी निघालो. तर कुठे जातो हे तुम्हाला नेक्स्ट समजेलच, तर असेच कनेक्ट राहा. तर आमच्यासाठी ही खूप मोठं सरप्राईज आहे. ते काय आहे ते तुम्हाला पुढे समजेलच. त्यानंतर मध्ये के के फेमस पेढा इथे आम्ही थांबलो.
पावशेर आहेत का हे?
मला केक.
पेढा आहे. हां.
आई, केक आण ना.
हाय, हॅलो, नमस्कार. अगदी मनापासून स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा दिवस खूप स्पेशल आहे का हे ह्याचं कारण तुम्हाला कळलंच असेल किंवा कोणाला समजलं नसेल तर हा व्लॉग तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, समजेलच तुम्हाला पुढे काय काय होते ते. आजचा दिवस आमच्यासाठी खूप स्पेशल असा आहे आणि त्याच्यामध्ये खूप साऱ्या अशा मेमरीज आत्तापर्यंतच्या 3 इयर्समध्ये आमच्यासोबत कलेक्ट झालेल्या आहेत. तर मला असं वाटतं की हा प्रत्येक आईच्या आयुष्यातील असा एकदम सुखद आल्हाददायक क्षण हा जी आई झाली असेल किंवा होणारी असेल त्यांना हा अनुभवायला खरंच खूप छान वाटत असेल. आणि तो क्षण असा आहे की जेव्हापासून आपल्याला स्टार्ट होते ती जर्नी आणि ती स्टार्ट झाल्यापासूनची जर्नी ती एकदम छान असते.
तर आज इथे मी कारही ड्राईव्ह केली. तर कार ड्राईव्ह मायरा मला मोस्ट ऑफ करू देत नाही. जेव्हा आपण बाहेर जातो मी करायची म्हटलं तर ती मला करू देत नाही. तिचं म्हणणं असतं पप्पांनीच कार चालवायची. तर असं काहीसं असतं. त्यानंतर मग आम्ही इथे पुढे थांबलो बेकरीमध्ये. तर आम्हाला थोडंसं काही सामान घ्यायचं होतं ते घेतलं आणि त्यानंतर मग आतूच्या सोसायटीमध्ये पोहोचलो. तर इथे सगळं सामान घेऊन आम्ही वरती गेलो. तर मायराचं इथे बघा.
पप्पा, म्याव आली. आई, म्याव आली. म्याव. आई, म्याव. म्याव आली, म्याव.
तर मांजर बघितल्यास असा काहीसा आम्हाला आनंद होतो. तर बर्थडेचा प्लॅन हा आतूचा आणि मामाचा आधीच ठरलेला होता. ते यावेळेस फार एक्सायटेड होते. तर त्यांनी तेही वर्किंग असल्यामुळे त्यांच्या इकडेच बर्थडे करायचं ठरलं आमचं. आणि त्यानंतर मग आम्ही घरी पोहोचलो आणि गावाकडूनही मायराची मोठी आत्या, दिदी आणि दाजी आणि आजी हे सगळे आले होते. त्यामुळे आता तर अजूनच छान अशी धमाल होणार होती.
हे मायराला लागेल.
Happy birthday.
Thank you बोल.
घरी पोहोचलो तर सगळ्यात पहिलं फ्रीज उघडल्या उघडल्या मला हा सुंदरसा असा केक भेटला बघायला. आणि त्यानंतर मस्त असा आयता आणि गरमागरम आजीच्या हातचं जेवण केलं.
पी दे. हा, मला दे, चल मला दे.
आणि चॉकलेट बी द्यायचं आम्हाला.
आणि thank you बोल, thank you बोल.
मी आणि पलक हे भाजीपाला आणण्यासाठी गेलो होतो. पावभाजीसाठी अजून काही भाज्या लागणार होत्या, त्या आम्ही मार्केटमधून आणण्यासाठी गेलो होतो. पण मायरालाही आमच्यासोबत यायचं होतं. तिला एवढी झोप आली होती तरीही ती आमच्यासोबत आली होती. त्यानंतर इथं आमचं दोघीचं डिस्कशन काही संपत नव्हतं आणि नुसत्या गप्पा वगैरे चालू होत्या. किचनची सगळी कामं आवरल्याच्या नंतर मग आम्ही बर्थडे डेकोरेशनसाठी घेतलं. तर एवढं काही खास डेकोरेशन आम्हाला करायचं नव्हतं, एकदम साधं सिंपल आणि सोबर इथे करायचं होतं. तर अशा प्रकारे तयारी चालू.
ये इकडं.
थांब, हे धर असं. थांब, तिला आता नादी लावावं लागल. धर हे.
धर, त्यात घाल.
नाही, थांब थांब,
आणि मग बेल्ट लावायचा आहे.
बरोबर घे, हातात घे तुझ्या.
नाही थांब, नाही नाही थांब, हे धर. हा. थांबा, होऊ द्या. तुला मी एक चॉकी देते. चल, नाही नाही, मी एक चॉकी देते, मग तू चॉकलेट, मग ड्रेस घाला. चल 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 चल, धर हे, हा स्टिकर ते काढ.
हो, चॉकलेट.
हुशार आहे मायरा.
तर इथे मायराला आत्तू आणि मामाने न्यू ड्रेस आणला होता, तर तिला घालण्यासाठी एवढे सारे प्रयत्न चालले होते. तर प्रिन्सेस लाईक ट्रीटमेंट काय असते ती इथे ह्या दोघांजवळ असते तिला. त्यामुळे आम्हाला आत्तू आणि मामाकडे जाण्यासाठी फार आवडतं आणि तेवढी शिस्तही असते, तर दोन्ही तिला जमतं, त्याच्यामुळे तो दोन्हीचा बॅलन्स साधला जातो. तर सगळ्यात पहिलं तर सगळ्यांचं आवरून झाल्याच्या नंतर आम्ही सगळ्यात आधी इथे छान मस्त असं फोटो सेशन केलं. तर आता बर्थडे कोणता एखादा प्रोग्राम असेल तर फोटो सेशन हे झालंच पाहिजे, तेवढंच आपल्यासोबत मेमरीज राहतात. तर सगळी फॅमिली प्रत्येक वेळेसच सोबत असेल असं होत नाही ना, प्रत्येकाला प्रत्येकाचं वर्किंग असतं, प्रत्येकाच्या लाईफमध्ये सगळी त्याची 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 कामं असतात. तर अशामुळे जेव्हा जेव्हा आपल्याला एकत्र भेटेल टाईम तेव्हा आपण असा टाईम स्पेशल मुमेंट म्हणून स्पेंड केला पाहिजे. आणि खरंच मायरापेक्षाही कोण उत्साही असेल तर मी, कारण की मला फक्त तिच्याकडे बघूनच फार आनंद होत होता की यावेळेस ती फार एक्सायटेड होती आणि जो हा चेहऱ्यावरचा आनंद आहे तोच माझा द्विगुणित झाला होता. आणि मी तुम्हाला ब्लॉगच्या आधी म्हटलं होतं की
टाक तोंडात हे, हा.
हा
आम्हाला एक छान मोठं सरप्राईज मिळणार आहे, तर ते हे होतं की गावाकडून आजी, मोठी आत्या, त्यानंतर आत्याचे
ए तुझे पप्पा इकडे या. डोळ्यात तुझ्या लय.
इकडे बघ, इकडे बघ, वर बघ मायरा, मायरा वर पहा.
दोन्ही मुलंही आले होते बर्थडेला, त्याच्यामुळे आम्हाला फार आनंद झाला होता.
इकडे बघ मायरा वर, मायरा पुढे बघ.
त्यामुळे सगळ्यांनी असं मिळून छानसं मस्त असं सेलिब्रेशन केलं. आणि ते आत्तूची फ्रेंड त्याही डॉक्टर आहेत, तर त्यांनीही मायराला मस्त असं बर्थडे गिफ्ट आणलं होतं आणि त्यांनी नंतर त्यांचं फोटो सेशन वगैरे झालं आणि अशा प्रकारे आम्ही नंतर केक कट करायला घेतला होता.
चला, मायराचा दाजी आला आहे केक कट करायला. चला, Happy Birthday to you.
हा, ते आज भरव तिला केक. हा, चेरी भरव नाही ते केक भरव तिला.
Rajveer चल बाळा.
मस्त असं केक कटिंग केलं, पण आमचा राजवीर फार रुसलेला होता, तो काही नंतर नीट झाला नाही, तो काही केक कट करण्यासाठी आलेला नव्हता. त्यानंतर मग असं काहीसं त्याला आम्ही जवळ घेतलं तरीही बघू शकता त्याची चिडचिड अशीच चालू होती.
आणि इथं आमचं स्टेथोस्कोप काही गळ्यातून बाहेर जात नाही. त्यानंतर मग सगळ्या बच्चे पार्टीला आम्ही सगळ्यात आधी जेवण वगैरे वाढलं, त्यांनी मस्त जेवणाचा आनंद घेतला. मग आम्हीही जेवण मस्त करून घेतलं आणि त्यानंतर इथे ह्या दोघांचं इथे गेम खेळणं चालू होतं. तर अशा प्रकारे मस्त Birthday सेलिब्रेशन झालं. तर ही क्लिप तुम्ही बघू शकता. मी म्हटलं होतं की घरी केक बनवला होता. जेव्हा पलक आल्या होत्या तेव्हा त्यांनी केक बनवला होता, कारण की ताईंना अजिबातही टाईम नव्हता. त्यानंतर मग दोघींनी मिळून केक बनवला आणि असा झाला आमचा शेवट.
दिलं का पिलं पाणी? आणि चल मायरा मांडीवर काय काय करत.
तर रात्रीचे इथे वाजले आहेत 12:30 आणि त्यानंतर राजवीरला भूक लागली होती आणि अशा प्रकारे त्याचं जेवण चालू होतं. त्यानंतर पूर्ण दिवसाचा शेवट राजवीरच्या गोड गप्पांनी झाला. तर अशा प्रकारे नंतर आमचं खूप साऱ्या गप्पा वगैरे झाल्या. आणि तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला तर मला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर अशाच गोड गोड छान छान व्हिडिओमध्ये आपण भेटत राहू. आणि हो, आपल्या चॅनलवरती तुम्ही अजूनही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर एक छानसं न्यू व्हिडिओ घेऊन आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. तुमची काळजी घ्या, हेल्दी खा, हेल्दी राहा आणि फिट राहा.